हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. मस्त अशी झणझणीत रेसिपी घेऊन आलेली आहे वांग्याची. मी भरल्या वांग्याची. मला दोन तीन पद्धतीने येतात वांग्याची भाजी करता, पण ह्या पद्धतीने एकदम सोपी आहे. तर कसं करायचं तर ते बघूया. तर येथे शेंगदाणे घेतलेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि खोबरं घेतलं आहे. तर आता हे सर्व साहित्य मस्त असं भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी खोबरं भाजून घेते मी आणि कलर चेंज झाला लागलीच खोबरं देखील काढायचं आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा. जर पाहुणे म्हणा, घरात काहीतरी चमचमीत खाऊ वाटत असेल तर एकदम झटपट अशी होती ही रेसिपी आणि खायला एकच नंबर लागते. तर असा कलर येईपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच शेंगदाणे परतून घ्यायचेत. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही देखील या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूपच छान लागते. अशा प्रकारे जर भाजी कराल तर वांग्याची. जर पाहुणे येत असतील तर पाहुण्यांना नाही का जर तुम्ही वांग्याची भाजी दिलात ते देखील आवडीनं खातील. आता शेंगदाणे परतल्यानंतर लागलीच त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, आलं आणि कोथिंबीर, लसण हे टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. कलर चेंज झाला की समजायचं चांगलं परतल्या गेलेल, मग लागलीच ते काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपण जे भाजून घेतलं आहे तर ते मिक्सरला थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे परतत आल्यानंतर त्यामध्येच मी थोडंसं एक चमचाभर तीळ टाकते आहे. तीळ ऑप्शनल आहे, असलं तर टाका, नसेल तरीही चालतंय. तर आता मी सर्व जे आपण परतून घेतले तर ते मिक्सरच्या भांड्याला लावून मस्त असं वाटून घेणार आहे, पेस्ट बनवून घेणार आहे. सर्वच एकत्र करायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे, एकदम बारीक असं वाटलंय. आणि ही वांगे मी येताना औरंगाबादवरून आणलेली, मस्त अशी काटेरी होते, इकडे अशी वांगे भेटतच नाहीत, तर खूप छान लागतात हे चवीला. तर मस्त त्याच्यावरचे काटे काढून आणि थोडंसं देठ ठेवून दोन काप करणार आहे मी, उभं आणि आडवं असं काप करणार आहे. आणि त्यामध्ये जो मसाला आपण वाटून घेतला तो स्टफ करायचा आहे. आणि तुम्ही कापते वेळेस चेक करा की मध्ये पण किडकं असतं थोडंसं वांगं, तर मग दोन्ही साईडने जेव्हा आपण कट करतो तर व्यवस्थित बघूनच तुम्ही पण भाजी करा. तर आता मी अशा प्रकारे ह्यामध्ये मसाला स्टफ करते आहे. वांग्याची भरल्या वांग्याची करायची पद्धती भरू भरपूर वेगवेगळ्या आहेत, तर ही एकदम सोपी पद्धत आणि झटपट होते म्हणून ही तुम्हाला दाखवते. तर भरून झालं माझं. आता फोडणीसाठी इथे एका कढईमध्ये मी दोन चमचा तेल घेतलं आहे.
आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ताची फोडणी द्यायचं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता चांगला तडतडला गेला की त्यामध्ये आपण लागलीच कांदा टाकायचा. मी इथे मीठ टाकले तेलामध्ये, म्हणजे कांदा जास्त उडत नाही. जेव्हा आपण आपण फोडणी करतो ते साहित्य जास्त तडतड करत नाही, म्हणून त्यामध्ये मी मीठ टाकते. आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लागलीच कांदाचा कलर चेंज होता आला की समजायचं की आपलं चांगली फोडणी झाली. मग लागलीच त्यामध्ये टोमॅटो टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो पण चांगलं मऊ झालं की त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट, काळं तिखट टाकायचं. जर तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला आणि गरम मसालाही टाकू शकता, तुमच्या चवीनुसार टाका. मी काळा मसाला टाकलं की कुठलाच मसाला टाकत नाही भाजीमध्ये, कारण त्यामध्ये सगळंच येतं, गरम मसाला वगैरे सगळं टाकूनच आम्ही तो काळा मसाला व सालभराचा करतो. तर येथे बघा त्याच फोडणीमध्ये मी वांगे टाकलेले, असं मस्त असं त्याला पाणी सुटले आणि कलरही चेंज झाला आहे. लागलीच आपण त्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. पूर्ण असा कलर चेंज झाला की समजायचं चांगले वांगे थोडेसे मऊ झालेत. मग त्यानंतर तो मसाला टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून त्यामध्ये थोडंसं आपल्याला जेवढं हवं त्यानुसार पाणी टाकायचं आहे. एकदम झटपट अशी होती रेसिपी आणि खूप छान होते. भाकरीसोबत म्हणा, तुम्ही चपातीसोबतही खूप छान एकच नंबर लागते. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर जेवढं आपल्याला पाणी हवं आहे त्यानुसार पाणी टाकले मी आणि थोड्या वेळ ताट म्हणजे पाच मिनिट तरी ताट झाकून ठेवायचं, लागलीच वांगे शिजल्या जातात. मग आवडली ना रेसिपी? एकदम झटपट होते, मसाले अगदी कमी वापरलेत आणि खायलाही एकच नंबर लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे घरी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तसंच न जाता, आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही ते प्रेस कराल तर तुम्हाला जेव्हा पण मी व्हिडिओ टाकेल तर त्या टायमाला तुम्हाला नाही का मेसेज येईल की माझा व्हिडिओ आला आहे म्हणून. तर भेटूया पुन्हा, चला बाय.